विद्यार्थी मित्रांनो सप्रिय नमस्कार ज्ञानवंदन एजुकेटर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो तर लक्षात घ्या ज्या सेवा परीक्षा आहे दोन हजार चोवीसमध्ये जेवढ्याही घेणार आहेत त्यामध्ये सामान्य ज्ञान हा जो महत्त्वपूर्ण टॉपिक विचारला जातो त्यावर आपण विद्यार्थी मित्रांनो सिरीज घेऊन आलो आहोत दररोज दुपारी विद्यार्थी मित्रांनो यावर एक व्हिडिओ येईल प्रत्येक व्हिडिओमध्ये पंचवीस प्रश्न असणार आहेत टी सी एस आणि आयबीपीएस पॅटर्नुसार यामध्ये प्रश्नांचा आपण सराव करून घेणार आहोत आपण काय करायचं आहे की जेव्हा मी प्रश्न विचारेल तेव्हा आपण प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे जेणेकरून डेली पंचवीस प्रश्नांचा अशा पद्धतीने जर सराव केला तर नक्की तुम्हाला परीक्षेमध्ये हेल्प होईल चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन जिनेवा या ठिकाणी जागतिक आरोग्य दिन कोणत्या तारखेला असतो राइट आन्सर आहे सात एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिन असतो राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात तर जे भारताचे उपराष्ट्रपती असतात ते राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात ग्रामपंचायतीचा सचिव खालीलपैकी कोण असतो तर ग्रामपंचायतीचा सचिव हा ग्रामसेवक असतो ग्रामसभा बोलावण्याचे अधिकार हे कोणाचे असतात तर सरपंचाचे असतात सेम परिषदेमध्ये सचिव असतात अधिकारी आणि नगर परिषदेची सभा बोलवण्याचे अधिकार जे असतात ते असतात नगराध्यक्ष यांना सूर्यमालेमधील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे रायट आन्सर आहे गुरु पहिला फॅक्टरी ऍक्ट कोणत्या वर्षी पारित झाला आन्सर आहे अठराशे एक्याऐंशी मध्ये पहिला फॅक्टरी ॲक्ट पारित झाला काँग्रेसमध्ये फूट पडलेली अधिवेशन खालीलपैकी कोणतं आहे आहे सुरत अधिवेशन धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले आहे सरोजिनी नायडू यांनी नंदुरबार हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे है। मदे आहे नाशिक महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे रत्नागिरी जिल्हा कृष्णा आणि वारणा यांचा संगम हरिपूर या ठिकाणी होतो हरिपूर हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे राट्यांचा आहे सांगली जिल्हा वाघांसाठी प्रसिद्ध असलेले कान्हा नॅशनल पार्क खालीलपैकी पार कोणत्या राज्यामध्ये आहे रायट आन्सर आहे मध्य प्रदेश कॅपिटल आहे भोपाळ उत्तर प्रदेशची कॅपिटल आहे लखनौ महाराष्ट्र मुंबई कर्नाटक बेंगलोर काकरापारा अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे रायट आन्सर आहे गुजरात राज्य पंचतंत्र हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले होते आन्सर आहे विष्णू शर्मा यांनी दांटे जगप्रसिद्ध महाकवी खालीलपैकी कोणत्या भाषेशी संबंधित आहे आन्सर आहे इटालियन ब्लास्ट हा रोग कोणत्या पिकावर पडतो रायटॅन्सर आहे तांदूळ रुरकेला लोह पोलाद कारखाना कोणत्या राज्यात आहे राईट आन्सर आहे ओडिसा राज्य भारतीय राज्यघटनेमध्ये समानतेचा हक्क कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेला आहे राईट आन्सर आहे कलम चौदा ते अठरा काचेला गडद निळा रंग देण्यासाठी कोणते ऑक्साईड वापरले जाते राईट अँसर आहे कोबाल्ट ऑक्साइड हवेमध्ये कार्बन डायऑक्साइडचं शेकडा प्रमाण किती आहे राइट आंसर आहे झिरो पॉइंट झिरो तीन टक्के मानवी चेहऱ्यामध्ये एकूण हाडांची संख्या किती असते राईट अँसर आहे चौदा भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम जीविताशी जीवितांची हमी देते है कलम भारतीय राजघटनेमध्ये पंचायत राज हा विषय कोणत्या भागामध्ये आहे राईट आन्सर आहे भाग नऊ अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती राईट आन्सर आहे एकोणीसशे चारमध्ये अभिनव भारत या संघटनेची स्थापना झाली गीतांजली हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले होते राईट आन्सर आहे रवींद्रनाथ टागोर यांनी तसेच विद्यार्थी मित्रांनो आपणाला ज्ञान याकरिता एकूण चार हजार दोनशे प्लस प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये यामध्ये राज्यघटना इतिहास भूगोल समाजसुधारक अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान याचे प्रश्न तुम्हाला भेटेल परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सौतीस यावर व्हॉट्सअप करा त्याच पद्धतीने आपणाकडे परीक्षा डी पीडीएफ आहेत ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आपल्याकडे आहेत जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस तसेच अपकमिंग जानेवारी फेब्रुवारी हे जे मंथ आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला ऍड करून भेटतील प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिली आहेत प्राइस आहे फक्त नव्याण्णव रुपये तसेच मराठी व्याकरण याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो क्वेशन बँक आपल्याकडे आहेत यामध्ये तुम्हाला टॉप टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघायला भेटतील एकूण एकतीस टॉपिक आहेत प्रत्येक टॉपिकमध्ये पंधरा क्वेश्चन आहेत तीस मार्क तसेच मिक्स्ड चाळीस टेस्ट आहेत ऑनलाईन टेस्ट आहेत असे एकूण अठराशे प्लस प्रश्न एकशे एकोणतीस रुपयामध्ये भेटतील तसेच ॲप्टिट्यूडचे देखील क्वेश्चन बँक आहेत यामध्ये अंकगणित या, या टॉपिकवर पंधरा तुम्हाला टॉपिक भेटतील बुद्धिमत्ता चाचणी एकूण दहा टॉपिक तसेच हँड रिटर्न क्वेश्चन आहेत ऑनलाईन टेस्ट आहेत असे एकूण तेराशे प्लस प्रश्न तुम्ही एकशे एकोणतीस रुपयामध्ये परचेस करू शकता तसेच इंग्लिश देखील क्वेश्चन बँक आहे यामध्ये तुम्हाला चॅप्टरवाईज क्वेश्चन क्वेश्चन सेट ऑनलाईन टेस्ट असे एकूण अकराशे प्लस प्रश्न भेटतील प्राईज आहे फक्त एकशे एकोणतीस रुपये त्यासोबत आपल्याला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपल्याकडे मराठी बत्तीस सामानज्ञान तीस इंग्लिश एकवीस आणि बुद्धिमत्ता वीस असे एकूण एकशे तीस टेस्ट आहेत प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन या ज्या सर्व टेस्ट आहेत तुम्ही त्या गुगल क्रोमद्वारे देऊ शकतात प्रत्येक टेस्टमध्ये टायमर दिला आहेत टेस्ट सबमिट केल्यावर तुम्हाला मार्क आणि योग्य उत्तर कळेल पीडीएफ देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात मल्टिपल अटेम्प्ट आहेत प्रत्येक टेस्टमध्ये दहा प्रश्न आहेत पंधरा मिनिटे वेळ आहे त्यासोबत आपल्याला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपल्याकडे आहेत यामध्ये एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत त्यासोबत दहा फुल टेस्ट। ले आशे कुन कुन लेन टेस्ट पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिका असे एकूण चार हजार प्लस प्रश्न तुम्हाला भेटतील प्राईज आहे फक्त एकशे एकोणनव्याण्णव रुपये प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी इंग्लिश सामन्या बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्व पीडीएफचा गुगल ड्रायवॅक्सिस विद्यार्थी मित्रांनो भेटेल परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्नपंचवीस साठ सव यावर व्हॉट्सअप करा व्हिडिओला लाईक केलं ला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा